आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मिर्ले तालुका खेड येथील श्री ग्रामदेवता झोलाई देवी मंदिराचा जिर्णोद्धार सहागाव गावातील ग्रामस्थांनी मिळून व प्रशासनाच्या परवानग्या घेऊन करण्यात यावा, यासाठी वैभवी पाटणे यांचं ठिय्या आंदोलन.
मी कधी म्हटलं असं? मी कधीही मंदिराला, मी आज सांगते ऑन रेकॉर्ड, मी कधीही मंदिराला विरोध केला नव्हता, आजही माझा विरोध नाहीये आणि ह्याच्या पुढे कधी मंदिराला विरोध नसणार. त्याच्यामुळे खोट्या अफवा उठवणं, त्याला चॅलेंज असा आहे, मला नास्तिक बोलणाऱ्याला चॅलेंज असा आहे की तो जर खरा आस्तिक असेल ना तर त्यांनी या तहसीलदार ऑफिस समोर जिथं आज मी बसलेले आहे तिथं त्यांनी अकरा दिवस निरंकार निर्जल उपवास करून बसून दाखवावं, मग मी म्हणेन तो खरा आस्तिक आहे.
म्हणून.
पोलीस आणि तहसीलदार हे मंदिर आणि हे माझ्या देवराटी हे जे माझ्या झोलाईला कलंक लागलेला आहे किंवा झोल झोलाईची जी काय उथलपुथल झालेली आहे या तीन व्यक्तींमुळे झालेली आहे. देणगी नाही, ते विच देणगी नाही, ते कवल लावून सहा गावाला विश्वासात घेऊन त्यावेळेला ती मिळकत ग्रामपंचायतीची होती, ती परवानगी घेऊनच सहा गावाला ही गोष्ट माहिती आहे.
एवढंच माझं म्हणणं आहे.
लोकांना त्यांनी समज दिला होता बारा लोकांवर आणि आता तेरावा माझी कमानी तोडणारा, अशा तेरा लोकांवर फौजदारी गुन्हा दाखल केलाच पाहिजे. मी वैभवी विजय पाटणे, गाव खोपी मिर्ले. माझं आता आंदोलन आहे जे मी सव्वीस तारखेला उपोषण केलं होतं. झोलाई मंदिर जीर्णोद्धार चुकीच्या पद्धतीने चालले होते, तर त्याच्यासाठी मी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला पंचवीसला मी माझं उपोषण चालू केलं होतं आणि अकरा दिवस उपोषण सनदशील मार्गाने व्यवस्थित चालू होतं. पण अकराव्या दिवशी जे खेड पोलीस स्टेशनच्या पाच महिला येऊन माझी प्रकृती गंभीर आहे अशी दाखवून खोटे रिपोर्ट बनवून माझं जे आंदोलन चिरडलं गेलं, त्याच्यानंतर माझ्यावर जे काय अन्याय केलं माझी, त्याच्यामुळे आजचं मी ठिय्या आंदोलन पुन्हा घेतलेलं आहे. त्यामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जे मी काय उपोषण चालू केलं होतं निरंकार निर्जल व्रत करून, त्या अकराव्या दिवशी या पोलिस पाच महिलांनी मला साडी सोडून माझ्या माझ्यावर नखाने ओरबाडे करून मला जखमा करून मला जबरदस्तीने जे काय ॲम्ब्युलन्समध्ये कोंबलं, हां, तिथून कळबणीमध्ये दाखल केलं. माझी प्रकृती चांगली असताना त्यावेळेला मला खोटा रिपोर्ट दाखवला, एकशे दहा सत्तर बी पी, रक्तदाब कमी आहे वगैरे असा. हां, आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला मला डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला त्यावेळी सुद्धा माझा एकशे दहा सत्तरच बी पी होता. म्हणजे ही माझी प्रकृती गंभीर कशी काय दाखवता येईल? तर या पोलिसांना म्हणजे यांना कोणी आदेश दिला? तर पहिली माझी मागणी हीच आहे की या पाच महिलांनी जे काय मला अ, फरफड केली, मला बेअब्रू केलं, त्यांना पहिलं तात्काळ निलंबित करावं आणि त्यांना तोंडी आदेश देणारे खेड पोलीस स्टेशनचे निरीक्षक भोईर यांना देखील निलंबित करावं. तर तेवीस डिसेंबर दोन तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मला जेव्हा कळलं की या मंदिराचा जीर्णोद्धार चाललेला आहे, तर जीर्णोद्धार काय आहे, कसा आहे, तर तिथे मेन म्हणजे माझा विषय मंदिराचा कसा आला. मंदिराला माझा कधीही विरोध नव्हता. माझे सगळे जे काय अर्ज आहेत, जे काय मी तहसीलदार प्रांत मंत्रालयापासून जे काही दिलेले आहेत, तर मंदिराला माझा कधीही विरोध नव्हता, ना आता आहे ना नसणार आहे. माझी इच्छा एवढीच होती. तिथे आमचं काय होतं की नवसाने बांधलेली कमान, सहा गावचं हे मंदिर आहे, नवसाने बांधलेली कमान माझ्या वडिलांनी बांधलेली होती, ती लिकापडी होती आणि सहा गावातली लोकं सांगू शकतात की ही कमानी न तोडणारी होती. हा म्हणजे मंदिर कसं असावं, तर सहा गावातल्या लोकांना विश्वासात घेऊन हे मंदिर बांधायला पाहिजे होतं. हा एका एक कोणा एकाच्या मालकीचं नाही आहे हे मंदिर. हा त्याच्यामुळे माझा विषय कमानीचा होता. तर मी कमानीसाठी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला तहसीलदारांकडे प्रांतांकडे जो काय मी अर्ज दिला, त्याच्यानंतर त्यांनी काय कानाडोळा केला, लक्ष दिलं नाही. हा मी आपलं असंच येऊन जाऊन येऊन जाऊन मंत कलेक्टरांपासून गेलेली आहे. त्याच्यानंतर तो अर्ज चालला. नंतर मला कळलं की हे लोक मंदिर म्हणजे यांचा आधीच ठराव झाला होता, यांच्या तोंडी परवानगी सुद्धा तहसीलदारांनी दिली होती की अम, जर कोणाचा लेखी अर्ज तक्रारीचा आला नाही तर तुम्ही करा, तोपर्यंत करा, जर लेखी अर्ज आला तर जैसे थे वैसे थांबावं लागेल. मग तहसीलदारांनी का नाही केलं हे? हा तर ते एक तीस तारखेला या गोष्टीची सुनवाई लागली सुनवाई लागली. त्यामध्ये तहसीलदारांनी सांगितलं की धर्मादाय आयुक्तांकडे जा वगैरे असं. धर्मादाय आयुक्तांकडे मी गेले, त्यां-, त्यांनी सुद्धा सांगितलं की आमच्याकडे असं कुठलीही न्यास मंडळ म्हणजे परवानगी नाही आहे. मग तहसीलदारांनी का नाही याकडे लक्ष दिलं? तर माझ्या कमानीचा विषय होता म्हणून मी तिथे आज बा- उपोषणाला बसली होती, निरंकार निर्जल. माझी देवीवर श्रद्धा म्हणून अकरा दिवस कोण बसेल का? हा आणि अकराव्या दिवशी मग यांच्या डोई जड आलं म्हणून, यांच्या अंगाशी आलं म्हणून मला यांनी अ, असा असा खटाटोप केला की पहिल्यांदा, अ, त-, पहिल्यांदा माझे रिपोर्ट खोटे बनवले. हा त्याच्यानंतर पोलिसांना पोलीस पोलीस स्टेशन पोलिसांना आदेश दिला की हिला उचला उचलावी म्हणून. हा तर पोलिसांनी अशा प्रकारे बेअब्रू करून मला हा मला नग्न करून नाही होत आहे. हे फक्त ठराविक लोक करतायत, एक ठेकेदार करतोय चुकीच्या पद्धतीने. इथे फार मोठं षडयंत्र रचलं जातंय. हा देवराटी, हा देवराटी विषय जर तहसीलदारांचा येतो ना, तर देवराटी पहिल्यांदा तोडल्या त्यावेळेला मी तहसीलदारांकडे कंप्लेंट केली, त्याचं तहसीलदारांनी काय केलं? हा काही केलं नाही. त्याच्यानंतर आता मला उचलल्यानंतर सरसकट सगळ्या दोनशे ते अडीचशे मोठी मोठी सागाची झाडं तोडली गेली. त्यावेळेला मी तहसील त्यावेळेला मी कळबणीत होते, तहसीलदारांना फोन केला, मला तहसीलदारांनी ब्लॅकलिस्टला टाकलं. मग मी तलाट्यांना फोन केला, तलाठी सरळ सरळ मला बोलले की ती रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ती रेकॉर्डिंग मी पहिल्या ह्याच्या उपोषणाच्या ह्याच्यात व्हायरल पण केली आहे. ती ते तलाठी बोलले की तहसीलदारांनी आम्हाला सांगितले वरती जाऊ नका म्हणून, म्हणजे मंदिराकडे जाऊ नका म्हणून. ह्याचा अर्थ काय? म्हणजे ही सगळ्यांची मिलीभगत आहे.
आता मी आता मी जे आता हे जे ठिय्या आंदोलन छेडलेलं आहे हे कशासाठी? पहिली गोष्ट म्हणजे कुठल्या हे मला काय न्याय मिळाला की पोलिसांनी जे काय मला मिळून तेवीस मी डायरेक्ट वरती अधिकाऱ्यांकडे नाही आले. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मला जेव्हा कळलं की हे मंदिराचा जीर्णोद्धार करतायत त्यावेळेला मी श्रद्धेचा विषय घेऊन पहिल्यांदा पोलीस पाटील मिर्ले, सरपंच मिर्ले, तंटामुक्ती अध्यक्ष मिर्ले यांच्याकडे मी पहिला अर्ज घेऊन गेले गावच्या पातळीवर. हां, तिथे त्या लोकांनी चोवीस तारखेला मीटिंग लावली. त्या मीटिंगमध्ये आम्ही बारा जण होतो या सगळ्याचे, फक्त तंटामुक्ती अध्यक्ष हे नानबाराव नानू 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 काका आम्ही ज्याला बोलतो ते नव्हते. तर त्या मीटिंगमध्ये मग त्यांनी मला सगळ्यांनी फोन लावले, त्यांनी काही फोन उचलला नाही. शेवटीला मी लावला फोन आणि त्यांनी माझा हे सगळं झोलायची तिथून लीला चालू झाली. त्या माझा फोन त्यांनी उचलला, मी फोन स्पीकरवर टाकला. हां, बारा साक्षीदार पण आहेत, ते रेकॉर्डिंगसुद्धा आहे. तर त्या ह्याच्यात मी त्यांना विचारलं की तुम्ही मीटिंगला का नाही आलात? तर ते बोलले हां बोल, मला विषय माहिती आहे. तर मी म्हटले माझा कमानीचा विषय आहे, मला मंदिराचा तुमचा काही विरोध नाही आहे, तुम्ही मंदिर बांधा, पण मा माझ्या कमानी ठेवा, माझी कमानी नवसाची कमानी आहे. तर ते त्याच्यात बोलले की देणगी. मी म्हटलं त्याला देणगीचं नाव देऊ नका, ते नवसाची कमानी आहे न तोडणारी. तर ते बोलले, आणि हा विषय त्यांना माहिती होता पण कुठेतरी अति करायचं होतं त्यांना. तर त्या ह्याच्यात ते बोलले की ती मन कमानीची तुझ्याकडे पर परवानगी आहे का? मग मी त्यांना बोलले की ती पाव तुम्ही कमानी तोडताय त्याची परवानगी आहे का? तिथून विषय सुरू झाला या अधिकाऱ्यांपर्यंत. त्याच्यानंतर मग मी थोडंसं माहिती घेतली की बाबा ही जागा कोणाची. तर त्यावेळेला मला कळलं की ही जागा दोन हजार बावीस पासून महाराष्ट्र शासनाची झालेली आहे आणि ज्या वेळेला आम्ही ही कमानी बांधलेली त्यावेळेला ग्रामपंचायतीची मिळकत होती, त्यामुळे आम्ही सगळ्या परमिशन घेऊन ही कमानी बांधलेली आहे सहा गावाला विचारून. ठीक आहे. तर त्याच्यामुळे मग मी लगेच तिथून सा तलाट्यांकडून सातबारा फेरफार आठ हा काढला महाराष्ट्र शासनाचा आणि तिथून मी डायरेक्ट कलेक्टरांकडे गेले, तिथे हे सगळे दिले माझे माझा अर्ज माझा की बाबा ही परवानगी नसताना देवराठी तोडल्या, परवानगी नसताना तुमची परवानगी आहे असा खोटा कांगावा केला. हा, असं सगळं तिथून चालू झालं. पंचवीस तारखेला मी तहसीलदारांकडे आले, त्यावेळेला तहसीलदारांनी हा विषय लक्षात घेतला आणि मला मग नंतर थोडं कोऑपरेट केलं. हा, थोडं कोऑपरेट करून तीस तारखेला सुनवाई लावली. म्हणजे मी डायरेक्ट का अधिकाऱ्यांकडे आले नाही, गावात गेले होते. मग आता माझं जेव्हा उपोषण नंतर मग या माझ्या मला त्यावेळेला न्याय नाही मिळाला की बाबा माझी कमानी मोडतायत. मग नंतर तीस तारखेला तहसीलदारांनी म्हटल्याप्रमाणे की बाबा ही धर्मादाय आयुक्तांकडे जा, तोपर्यंत तुमचं जर कुठेच काय परवानग्या नसतील तर तुम्ही त्या गावच्या लोकांना सांगितलं की परवानग्या नसतील तर तुम्ही कुठलाही बदल करू नका. मग तसं असताना मी उपोषण माझं सव्वीस तारखेला पहिल्या अर्जामध्ये तेवीस तारखेच्या अर्जामध्ये म्हटल्याप्रमाणे बेमुदत उपोषण करेन म्हटल्यानंतर मला आंदोलन उपोषणाला बसलं पाहिजे म्हणून मी उपोषणाला बसले. सव्वीस तारखेला मी उपोषणाला बसले. निरंकार निर्जल हे माझ्या देवीसाठी मी उपोषण के व्रत केला होता, मी बसले. ह्यांच्यानंतर डोईजड आलं, कारण ही बाई निरंकार निर्जल व्रत करून एका जागेवर मी बसले होते. हा, त्या ह्याच्यामध्ये यांना तिसऱ्या दिवसापासून, तिसऱ्या दिवशी पत्रकार आल्यानंतर तहसीलदार आले. तहसीलदार साहेब काय म्हणतात की बाबा हे आमचं काम नाही आहे, पोलीस स्टेशनचं काम आहे. मी त्यांना त्यावेळी म्हटलं की बाबा मला तसं लेखी द्या. त्यांनी लेखी लिहून दिलं नाही आणि ते रवाना गेले झाले खेडला. त्याच्यानंतर पोलिसांची ही जर कामं होती की ही पोलिसांची काय कामं होती तर लिहून द्यायची होती. त्याच्यानंतर मला या पोलिसांनी या उपोषणामध्ये मला उचलायला हे तीन वेळा आलेले. सातव्या दिवशी एकदा आले, ॲम्ब्युलन्स घेऊन आले रात्री अवरात्री आणि मला म्हणे, मला त्या तनुजा मॅडम आलेल्या पी एस आय, की मला म्हटले की तुमचे तुमची प्रकृती गंभीर आहे म्हणून. मी म्हटलं मी कुठे, मी व्यवस्थित आहे. मग त्या तिथून गेल्या. हां, त्याच्यानंतर परत नवव्या दहाव्या दिवशी दुपारची अशा पाडाळकर मॅडम आलेल्या ॲम्ब्युलन्स घेऊन. त्यावेळी त्यांनी मला लांबूनच विचारलं की बाबा तुमची तब्येत बरं नाही म्हणून कळलं. मी म्हटलं नाही, मी व्यवस्थित आहे. तेही तिथं ॲम्ब्युलन्स घेऊन गेल्या. पण तिसऱ्या वेळेला असं नाही झालं. तिसऱ्या वेळेला आणि हे मला ज्या वेळेला दोन दोन कॉन्स्टेबल जेव्हा दुपार सकाळपासून सकाळी आणि रात्री या दोन दोन कॉन्स्टेबल ज्या वेळेला ह्याला होत्या प्रोटेक्शनला, त्यावेळेला भोईर विचारायचे त्यांना, माझी चौकशी करायचे, काय ती काय खाते काय, हे काय ते काय, या भाषेत. त्यावेळी ते तिथे येऊन सांगायच्या. त्यावेळेला त्या त्या भोईरनी असं सुद्धा म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये की हा मग ती काय खाते काय, तर त्या बोलल्या नाही. मग ती काय मुतते की नाही, ही भाषा वापरली, ती काय मुतते की नाही, ती काय कपडे ते साडीतच मुतते काय, अशी अशी भाषा करून मला बे बेइज्जत केलं. ही भाषा बोलायला त्यांना शोभली का? म्हणजे पोलीस स्टेशनला येऊन माझे अशीच चर्चा करायचे. हा, काय काय मग आम्ही यांचं वाकडं केलं होतं आणि काय मी चुकीचं करत होते? सनदशील चांगल्या तऱ्हेने तिथे उपोषण चालू होतं. मग यांनी अकराव्या दिवशी का मला असं केलं, हा उचललं माझे या त्या दिवसापासून सहा तारखेपासून मी आजपर्यंत का गप्प बसले? कारण मला पुरावे पुरावे हासिल करायचे होते. हा, मी आता बेबुनियाद नाही बोलत आहे, हे मी मेडिकल रिपोर्ट माझे, हा यांनी माझ्यावर जे काय खानाखुणा, जे काय मला नखाने ओरबडलं, जे काय माझ्यावर जखमा केल्या, त्याच्या संदर्भात मला पुरावे हासिल करायचे होते, म्हणून मी एवढे दिवस गप्प बसले. पण त्याच्यानंतर आता पाच तारखेला मला उचलल्यानंतर कोणाच्या ह्याच्याने उचललं, हा तर त्या त्या उचलल्यानंतर मला तिथं पाडकाम चालू केलं. हा, माझी प्रमाणे मला उचलल्यानंतरच पाडली गेली. हा, मंदिराचं मंदिरात पूर्ण पाडलं, मंदिर सपाट केलं. हा, आणि त्याच्यानंतर देवराटी सुद्धा सगळ्या हे केल्या. मग त्यावेळेला मी हॉस्पिटलला असताना सुद्धा तहसीलदारांना फोन केला, तरी पण तहसीलदारांनी काही दखल घेतली नाही. का नाही घेतली? हा, म्हणजे त्यांची मिलीभगत होती या याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता माझं एवढंच म्हणणं आहे, माझ्या या ज्या काही मागण्या आहेत, सहा गावाला विश्वासात घेऊन सा जीर्णोद्धार केला पाहिजे, सगळ्या परमिशन घेऊन ट्रस्ट केलीच पाहिजे. आता हा नोंदणीकृत नाहीये, सहा गावचा आहे, त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, दहशत आहे. हे जो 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 कोणी बांधतोय ना त्यांनी एवढ्या पैशाच्या जीवावर एवढी दहशत माजून ठेवलेली आहे ना, त्याच्यामुळे कोणी आवाज उठे काही नाही. पण सहा गावाला यांनी विश्वासात घेतलंच नाहीये.
हं.
सहा गावाला फसवलेलं आहे. सहा गावाला खोटं खोटी हे दाखवली, खोटा एक म्हणजे अर्ज महसूल खात्याचा हा विषय आहे म्हणून मी तहसीलदारांकडे नाही घेतलेली नाही घेतलेली आणि लोकांना सहा गावाला खोटं दाखवलं, सहा गावाला खोटं बोलले की बाबा आम्ही पर परवानगी घेतले म्हणून असं सांगितलं.
मा हा, मग मग
म्हणून सहा गाव बोलले की बाबा हां ठीक आहे तुम्ही घेतले, दाखवा दाखवा पण केली तरी दाखवलं नाही, खोटा पेपर दाखवला होती.
मा हां.
त्याच्यानंतर मी किती साऱ्या मागण्या केल्या की तुमचा खोटं कांगावा, तहसीलदार स्वतः बोलले की आम्ही काय परवानगी दिलेली नाही आहे म्हणून. हां, तहसीलदार बोलले. मग मी म्हणते की महसूल खात्याचा हा भाग आहे ना, हा भाग आहे ना, मग तहसीलदार का नाही याच्यामध्ये दखल घेत? हा, सरळ सरळ म्हणतात माझ्याकडे नाही. देवराटी हा विषय कोणाकडे येतो? आता ज्या होती ते दोनशे अडीचशे झाडं पण तोडली, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा. या तेरा लोकांवर पहिल्यांदा बारा लोक होती, पहिल्यांदा बारा लोक होती त्यांच्या लिखाणामध्ये की बारा लोकांवर गुन्हा दाखल करावे की बारा लोकांना त्यांनी समज दिला होता बारा लोकांवर, आणि आता तेरावा माझी कमानी तोडणारा, अशा तेरा लोकांवर फौजदारी गुन्हा दाखल केलाच पाहिजे. तोपर्यंत मी इथून काय उठणार नाही. आणि हे म्हटलेलं आहे की हे आंदोलन, पण आजही माझ्या देवीसाठी माझं हे उपोषण निरंकार निर्जर उपवास करूनच आहे. आता मला बघायचं आहे की हे कसे बाहेर येत नाहीत, कसे मला न्याय देत नाहीत. काय त्यावेळेला तहसीलदार तिथं म्हणाले होते की ही काय जागा झाली काय? हा, बसायचं होतं तर कलेक्टर ऑफिस होतं, प्रांत ऑफिस होतं, माझं इथं ऑफिस होतं. मग आता मी आलेली आहे, आता द्या मला तुमच्या तुमच्या या इलाक्यात आले ना तर द्या मला आता न्याय. हा, असं माझं म्हणणं आहे तहसीलदारांसाठी. इकडे उपोषण करत असताना इथे मनसेवाल्यांनी माझ्याविषयी मोर्चा आणला होता. हा, तो पण चुकीचा. त्यांना विषय माहिती होता का की बाबा मी कधी म्हटले की बाबा मला मंदिर बांधायचं नाही म्हणून. त्याच्यामध्ये या मनसेचा राजकारणी माणूस की मला नाही माहिती नाव की बाबा नास्तिक. हा, अरे मला नास्तिक म्हणायला तू पण एका महिलेच्याच पोटी जन्म घेतलास ना, मग ती कुठली आस्तिक आली? हा, मी कधी म्हटलं असं? मी कधीही मंदिराला, मी आज सांगते ऑन रेकॉर्ड, मी कधीही मंदिराला विरोध केला नव्हता, आजही माझा विरोध नाहीये आणि ह्याच्या पुढे कधी मंदिराला विरोध नसणार. त्याच्यामुळे खोट्या अफवा उठवणं बंद करा आणि राजकारणी लोकांनी ही समाज कार्याची कामं करावी ना की अशी. आज त्यांनी हे चुकीचं आंदोलन केल्यामुळे आज माझं मंदिर पाडलं गेलं. त्याच्यामुळे समा ही राजकारणी माणसं, पोलीस आणि तहसीलदार हे मंदिर आणि हे माझ्या देवराटी, हे जे माझ्या झोलाईला कलंक लागलेला आहे किंवा झोल झोलाईची जी काय उथलपुथल झालेली आहे या तीन व्यक्तींमुळे झालेली आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
हं, बोला.
माझा आणखीन एक असा चॅलेंज आहे, जो मला नास्तिक बोललेला आहे ना, त्याला लोकांनाही माहिती आहे, हा त्या देवीला माहिती आहे, ह्या लोकांनाही माहिती आहे. आणि तिथे मा माहिती आहे म्हणजे कशासाठी, माझ्या झोलाई मंदिरामध्ये सतराशे शहाण्णव बोलके हाय क्वालिटीचे पंचवीस सी सी टी व्ही लागलेले आहेत. त्याच्यामुळे ते बोलूच शकत नाहीत की मी काय खाल्लं, या पाण्याचा घोट सुद्धा प्यायलेले आहे, त्याच्यामुळे हे साबित करू शकत नाहीत. हां, पण मी खरी आस्तिक होते म्हणून अकरा दिवस इथे निरंकार निर्जल उपवास केला, हा, आणि तिथे टिकले. पण यांनी माझं उपोषण चिरडलं, हा, चुकीच्या पद्धतीने.
कायम कायम प्रत्येक म्हणजे पहिल्यापासून यांचा भ्रष्टाचार असतो, भ्रष्टाचार मी उघडकीस आणला. मग माझं त्याला चॅलेंज असं आहे, मला नास्तिक बोलणाऱ्याला चॅलेंज असं आहे की तो जर खरा आस्तिक असेल ना तर त्यांनी या तहसीलदार ऑफिससमोर जिथं आज मी बसलेले आहे तिथं त्यांनी अकरा दिवस निरंकार निर्जल उपवास करून बसून दाखवावं, मग मी म्हणेन तो खरा आस्तिक आहे म्हणून. हे माझं चॅलेंज आहे.
आज या ठिकाणी खेड तहसील कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आम्ही सर्व पदाधिकारी, महिला मंडळ, हे जे ठिय्या आंदोलन आहे ते वैभवी पाटणे यांचं आहे आणि यांच्या या ठिय्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीच्या त्या आज रितसर सभासद आहेत आणि त्यांना न्याय मिळवून देणं हे आमचं वंचित बहुजन आघाडीचं आद्य कर्तव्य आहे. त्याप्रमाणे आम्ही आज त्यांना जाहीरपणे पाठिंबा देऊन त्यांच्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहोत. महत्त्वाचा विषय असा आहे की या ज्या महिला आहेत, पीडित महिला आहेत, या जर का त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे म्हणून त्या न्याय मागत असतील आणि न्याय मागत असताना त्यांच्यावरती खेड पोलीस ठाण्याचे जे निरीक्षक आहेत ते वारंवार त्यांना टॉर्चर करून त्यांना बेअब्रू करत असतील, त्यांच्या इज्जतीचे धिंडवडे काढत असतील, तर अशा खेड पोलीस स्टेशनच्या निरीक्षक भोईर साहेबांना आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे ज्या पाच महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना त्यांच्या अंगावर परिधान केलेली साडी सोडली, त्यांना फरफटत ॲम्ब्युलन्समध्ये भरलं आणि त्यांनावरती नखाने ओरखडलं, त्यांच्यावर जखमा झाल्या आणि त्यांना तसे तसं हॉस्पिटलमध्ये टाकून पळून जाणाऱ्या ह्या सगळ्या पाचीच्या पाची महिला पोलिसांना देखील निलंबित करावं, अशा प्रकारची आमची वंचित बहुजन आघाडीची देखील या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि तहसीलदार साहेबांना देखील आम्ही या ठिकाणी विनंती करतो की हा जो महसूल विभागाचा भाग येत असतो आणि जी देवराटी तोडलेली आहे, त्या देवराटी तोडलेली आहे त्या देवराटीमध्ये वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही तात्काळ पत्रव्यवहार करून त्याचे पंचनामे घालून संबंधित जे देवराटी तोडलेली माणसं आहेत त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करावे, अशा प्रकारची आम्ही तहसीलदार साहेबांना देखील या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. आणि आजच्या यांच्या या उपोषणाला आम्ही वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबाही डिक्लेअर करतो.